परिसराच्या अगदी जवळ नेमकं काय वातावरण आहे यासाठी आपण थेट जाऊयात. न्यूज एटीन लोकमतचे संपादक आशुतोष पाटील आपल्या सोबत जोडले गेलेत. सर, जय श्रीराम.
जय श्रीराम श्वेता.
तर मंदिर परिसराच्या अगदी जवळ आहात तुम्ही, मंदिराच्या जवळ आहात, त्यामुळे तिथे काय वातावरण आहे? कारण आपण मगाचपासून बाहेरची दृश्य पाहत होतो, आता आतमध्ये काय विशेष सुरू आहे?
श्वेता, यावेळेस मी माझं हे भाग्य आहे आणि हे न्यूज एटीन लोकमतचं देखील हा बहुमान आहे की आम्हाला या संपूर्ण ऐतिहासिक गेल्या पाच शतकातला हा मोठा सोहळा आहे, या सोहळ्याचा साक्षीदार होण्याची संधी मला मिळाली आहे. मी यावेळेस मंदिराजवळच उभा आहे. हा व्ही आय पी ब्लॉक आहे. अ, सगळे मान्यवर वेगवेगळे इथेच या ब्लॉकमध्ये आलेले आहेत. अ, सोनू निगम आता थोड्या वेळापूर्वी आले, विवेक ओबेरॉय आले, अ, क्रिकेटपटू व्यंकटेश प्रसाद इथे आपल्या सोबत आहेत. अ, मी दुसऱ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून इकडची काही दृश्य दाखवतो.
हम्म
अ, व्यंकटेश प्रसाद आहेत इथे, अ, त्याचबरोबर इथे थोड्या अंतरावर कंगना राणावत आहेत, जी कुमार विश्वास आहेत. अ, त्याचबरोबर सोनू निगम आणि विवेक ओबेरॉय काही अंतरावर आहेत. हा संपूर्ण व्ही आय पी बॉक्स आहे.
हम्म
संपूर्ण व्ही आय पी बॉक्स आता भरलेला आहे. हा मुख्य प्रवेशद्वार आहे मंदिराचा आणि आता इथूनच थोड्या वेळामध्ये सगळ्या पाहुण्यांचं आगमन होणार आहे.
हां
आताच काही वेळापूर्वी मोहनजी भागवत सगळ्या पाहुण्यांना अभिवादन करून गेले. श्वेता, हे वातावरण संपूर्ण जे राममय झालंय, या संपूर्ण सोहळ्यासाठी अयोध्या नगरी सजली आणि हे ते मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये आता थोड्याच वेळात प्राणप्रतिष्ठापना होणार आहे.
हो
अतिशय भव्य असं मंदिर आहे, ऐतिहासिक सोहळा आहे हा.
हो
आणि संपूर्ण लखनौ पासून अयोध्येपर्यंत रस्त्यामध्ये जागोजागी अनेक कलावंत आपली कला सादर करतायत, रामाची भजनं सादर करतायत, प्रभू श्रीरामांचा गुण गातायत, वेगवेगळ्या प्रकारचे नृत्याविष्कार इथे पाहायला मिळतात.
हम्म
या संपूर्ण सोहळ्यासाठी आज जवळजवळ सात हजार व्ही आय पी ना या ठिकाणी हा व्ही आय पी बॉक्स जो आहे आपण पाहतोय, इथे सगळे व्ही आय पी जे आहेत हे व्ही आय पी मान्यवर वेगवेगळे साधू संत असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातील कलावंत असतील, हे सगळे या इकडे आमंत्रित आहेत.
हम्म बरं, आतमध्ये कशी पूजा अर्चा होणार आहे त्यासाठी स्क्रीन्स लावण्यात आल्या आहेत, ही कशी या व्ही व्ही I P साठी योजना करण्यात आली आहे? साधारण किती व्ही व्ही I P आता तिथे बसण्याची व्यवस्था आहे किंवा नियोजन आहे?
श्वेता श्वेता सात हजार व्ही आय पी साठी व्यवस्था आहे आणि तुम्ही जे स्क्रीनचा उल्लेख केलात तर अशा प्रकारे इथे स्क्रीनवरती आम्हाला देखील मंदिराच्या गर्भगृहातले आणि आतले जे विधी आहेत हे आम्हाला पाहता येतील.
हम्म
आज कोण व्ही आय पी व्यतिरिक्त अयोध्येमध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाहीये. अनेक जणांना इथे यायची इच्छा होती, खूप जण म्हणजे विमानाची तिकीटं तर जवळजवळ महिनाभर आधीपासूनच फुल झाली होती. अनेकांना यायची इच्छा आहे पण इथे येता येणार नाहीये. ते पहा, ही व्ही आय पी अरेंजमेंट आहे.
वेगळ्या प्रकारे आणि एक वेगळं वातावरण आहे. म्हणजे सगळ्या व्ही आय पीना इतक्या प्रमाणात जेव्हा व्ही आय पी बोलवतात तेव्हा त्यांच्या व्यवस्थेसाठी देखील खास अरेंजमेंट केलेले आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या व्ही आय पीच्या बरोबर एक गव्हर्नमेंटचा ऑफिसर आहे, एक सिक्युरिटी ऑफिसर आहे.
हां.
प्रत्येकाची राहण्याची व्यवस्था, येण्या जाण्याची व्यवस्था नीट होते की नाही हे प्रत्यक्ष प्रत्येक जण पर्सनली पाहतोय. हे मंदिराचा हा एंट्रन्स आहे आणि अतिशय हाय सिक्युरिटी अरेंजमेंट इथे आहेत, कारण सगळ्या देशभरातले व्ही व्ही I Ps आज इथे एका ठिकाणी जमणार आहेत.
बरोबर.
संपूर्ण परिसराला एका छावणीचं स्वरूप आलंय. आम्हाला जवळजवळ पाच लेअर सिक्युरिटी मधून यायला लागलं.
हां.
आल्यानंतर आमचं सगळ्यांचं गंध लावून, टिळा लावून स्वागत करण्यात आलं भारतीय पद्धतीने.
हां.
आम्हाला श्रीरामांचं एक धनुष्य चित्र असलेला एक शेला आम्हाला सगळ्यांना इथे परिधान करण्यात आलं, आमचं स्वागत करण्यात आलं आणि प्रत्येक जण जय श्रीराम जय श्रीराम घोष सतत कानावर पडतोय.
बरं.
सगळे श्रीरामाला मानणाऱ्या सगळ्या व्यक्तींचा इथे आज एक आनंदोत्सव सुरू आहे. माझ्यासोबत एक आठवण सांगावीशी वाटते.
हां.
माझ्यासोबत जेव्हा प्रवासामध्ये एक आपल्या नागपूरची एक व्यक्ती होती, तर ते मला विचारत होते की मला देखील या सोहळ्याला सहभागी व्हायचंय, कारण एवढे पुण्यात्मा इथे या भूमीमध्ये असणार आहेत, या या परिसरात असणार आहेत, तर त्यांच्या समवेत काही काळ घालवण्याची आम्हाला संधी मिळेल.
हां. हां. हं.
अनेक जण इकडे येतील, पण सगळ्यांना ती संधी मिळाली नाही. आपण काही मी काही मोजक्या भाग्यवंतांपैकी आहे जी न्यूज एटीन लोकमतमुळे आम्हाला ही संधी मिळाली आणि ह्या संपूर्ण ऐतिहासिक सोहळ्याचं साक्षीदार होता आलं.
हं.
अजूनही तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला ही दृश्य दाखवतो. वेगवेगळ्या भारतातल्या वेगवेगळ्या मंदिरांचे, नंतर वेगवेगळ्या आखाड्यांचे जे साधू संत आहेत ते इथे येत आहेत. अजूनही लोक येतात. खरं म्हणजे सकाळी नऊ वाजल्यापासूनच इथे प्रवेश सुरू झाला. आम्ही सकाळी नऊ पासून इथे आहोत. आपल्या पूर्ण न्यूज एटीन लोकमतची टीम इथे आहे.
हो.
विशाल प्राजक्ता देखील मंदिर परिसराच्या बाहेरून थेट दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत.
हो.
लोक इथे जेव्हा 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 V I P film stars येतात तेव्हा लगेच सेल्फीसाठी गर्दी होताना इथे झुंबड होताना दिसते. मी प्रयत्न करतो सोनू निगम आणि विवेक ओबेरॉय आता थोड्या वेळापूर्वी इथून गेले.
जगातली सगळ्यात मोठी कढई याकरता तयार करण्यात आली आहे.
बरं सर, थोडीशी एक एक विनंती आहे, तुम्ही असेच.
ही हनुमान.